शिरपूर तालुका पोलिसांनी कंटेनरसह लाखोंचा गुटखा केला जप्त. शिरपूर तालुका पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत महाराष्ट्रात प्रतिबंधित गुटख्याची मोठी खेप जप्त केली आहे. सेंधवा येथून धुळेच्या दिशेने जाणाऱ्या एका कंटेनरमध्ये तब्बल 67,56,000 रुपये किमतीचा प्रतिबंधित तंबाखू आणि गुटखा सापडला. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे हाडाखेड सीमा तपासणी नाक्यावर संशयित कंटेनर अडविण्यात आला. तपासणी दरम्यान वाहन चालक राजेंदर सिंग सुरत सिंग याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. कंटेनर उघडल्यानंतर त्यामध्ये हमछाप सुगंधित तंबाखूच्या 438 गोण्या तसेच 15 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण 67,56,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. सदर माल महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याचे अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केल्यानंतर शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, तपास अधिकारी उपनिरीक्षक मिलिंद पवार तसेच संतोष पाटील, अल्ताफ बेग, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, संजय भोई, धनराज गोपाळ, सुनील पवार, रमेश माळी, जयेश मोरे, इसरार फारुकी यांनी केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू राज्यात येण्यापासून रोखण्यात यश आले आहे. पुढील तपास सुरू असून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.